भाजप शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर आणि भाजपचे किरण पवार यांच्या कॉल संभाषणाचा कथित ऑडिओ व्हायरल झाला आहे. कालच दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी शहर कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केल्यानंतर आता ही ऑडिओ क्लिप राजकीय वर्तुळात त्यामुळे खळबळ उडाली आहे. या ऑडिओ संभाषणामुळे सोलापूरच्या भाजपमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर येत असल्याचं चित्र आहे.
हां बोला.
किरण पवार बोलतो ताई.
हां बोल.
काय चालू आहे काय नाही?
<laughs>
अरे ज्यांनी आपल्याला खासदार केले विरोध केले ताई, आमदार केले विरोध केले, नाना काळे ते आपल्याला खासदार केले विरोध केले, आमदार केले विरोध केले, तुम्ही बघितलाय.
हां हां.
आपले बूथवाले पॉम्पलेट वाढवलं तर भांडणं करत होते, मारत होते. असं म्हटल्यावर कसं ते सांगा बरं.
आता काय बघा, पक्षामध्ये सगळ्या गोष्टीचा विचित्र चालू आहे सगळं आणि त्याच्याला सगळेच जण जबाबदार आहेत ना.
मी
कोणी कोणाला विश्वासात घेत नाही, कोणी कोणाला जुमानत नाही.
विश्वासाचं नाही म्हणालो.
मग
आता आपण ऐका सांगतो, खासदार केलं तुम्ही बघितलं, मी फ्रंटला होतो नव्हतो बोलायला, मम्मी पडली पप्पा पडले, आता कुणाचा नंबर. आमदारकीला पण तसंच झालं. पण आता ज्या ज्यांनी म्हणजे आमदारकीला खुलून विरोध, खासदारकीला खुलून विरोध. बरं आता आमदार खासदारकी होती देशाचे, मोदी साहेबांसाठी घेतलं असतं मान्य केलं असतं आम्ही, आमदारकी राज्यासाठी घेतलं मान्य केलं असतं. पण ही लढाई कार्यकर्त्यांना मी म्हणलो असतो ह्यांना घ्यावं लागतं, ह्यांना घ्यावं लागतं, तर तुम्ही घ्या ना ताई.
पण आपण कित्येक गेल्या 6 महिन्यापासून तुमचा उत्तर मतदारसंघ बरोबर नाहीच आहे ना आपल्या. माझ्या तर बरोबर नाही बघ तुम्ही सगळे.
म्हणजे अहो आम्ही कामच करत आलोय.
भारतीय जनता पार्टी बरोबर कोणीही नाही, कुणीही नाही. नाही नाही, अजिबात बोलू नको तू. भारतीय जनता पार्टीतला शहर उत्तर मतदारसंघातला एकही माणूस माझ्याबरोबर नाही आहे. मग कोणाला विश्वासात घेऊन करणार आपण?
हा आता परवा पूर आला, मी पालकमंत्रीच माझं काल बोलणं झालं ना, नाही तुम्ही आला नाही.
बरोबर आहे ना.
अहो पण पूर ऐका साहेब,
पालकमंत्र्यांनाच मानत नाही, पालकमंत्र्यांना मानतच नाही तुम्ही तर काय बोलता सांगता तुम्ही मला.
नाही नाही, पण परवा पूर आला, पण पालकमंत्री पालक आहेत ना.
मी स्वतः गेले होते, मी स्वतः गेले होते, शेळकीला गेले होते, तिकडे गेले होते.
अहो माझ्या प्रभागामध्ये माणूस मेलता, कोण आलं का सांगा.
तू मला फोन केला होता का? तू मला फोन केला होतास का?
अहो अख्खं जग जाहीर आहे, मी कुणालाच फोन न करता.
कशाला करायला पाहिजे? जगाचं जग बुडू दे तिकडे. तू मला फोन केला का? आता तुला कसं आठवलं मला फोन करायचं?
आता पाणी घुसलं आ म्हणजे
आता तुला का आठवलं मला फोन करायला? मग तेव्हा का नाही फोन केला मला?
कुणाला? अहो आम्हाला का माहित तुम्ही असं घेणार आहेत ते.
तू मला का नाही फोन केला? कसं नाही नाही, घेण्याचा संबंधच येत नाही. शहराचे अध्यक्ष म्हणून तुम्ही मला कधी फोन केला का? तुला आता नाना काळेला घेतल्यावरती आठवण झाली होय काही? तुम्ही आता त्यांना का घेतलं म्हणून? तेव्हा तुला 6 महिन्यापूर्वी नाही आठवण झाली?
मग तुम्ही शहराध्यक्ष झाल्यानंतर ऐका सांगतो, तुम्ही शहराध्यक्ष झाल्यानंतर किरण मी शहराध्यक्ष झाले,
हां मग
मग तुम्ही तुमची पण जबाबदारी आहे ना, किरण मी शहराध्यक्ष झाले, बाबा तू चांगलं काम करतो म्हटल्यावर.
अरे तुमच्याकडून मी आता प्रत्येक बघ, माझ्याकडे आता खूप माणसं आहेत. मी तुला प्रत्यक्ष भेट, मी तुला सांगते परवाच्या दिवशी.
मी यांना पण परवा बोललो, तुमचे बंधू आहेत ना, काय त्यांचं नाव आपलं, बेले, अतुल बेले.
हो, त्यांना सांगू आपण. नाही, त्यांचा अतुल बेले ठीक आहे बोललाय. मी तुला सांगते गेल्या 6 महिन्यात तुमच्या लोकांची माझ्याशी काय काय केलं ते मी तुला प्रत्यक्ष भेटल्यावर सांगते.
हां, आपण
हां, बोलू आपण.
असं नाही ना ते पण असं मग ह्यांना घेतलं त्यांना घेतलं म्हणलं चालेल.
नाही, बोलू आपण, बोलू आपण. हां.
कालच शहर कार्यालयाबाहेर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलेले ठिय्या आंदोलन संपले नाही तोच या नव्या व्हायरल ऑडिओने भाजपच्या गोटात खळबळ उडाली आहे. शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर आणि भाजपचे किरण पवार यांच्या कथित संभाषणाची चर्चा सध्या सोलापूरभर सुरू आहे. या ऑडिओमध्ये काय बोललं गेलं त्याची सत्यता अजून स्पष्ट झालेली नाही. मात्र या व्हायरल क्लिपमुळे पक्षामधल्या मतभेदांना नवा आयाम मिळाल्याचं बोललं जात आहे. Jankranti News चॅनल या ऑडिओची कुठलीही पुष्टी करत नाही, पण या घटनेनंतर सोलापूर भाजपच्या राजकारणात नक्कीच तापमान वाढलं आहे. पुढे काय घडतं आणि या वादाचा शेवट कुठे होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.